नंदुरबार नगरपालिकेच्या आगामी नगराध्यक्षाबाबत सोशल मीडियावर चर्चेला उधाण आलंय. सन दोन हजार सतरामध्ये झालेल्या नगरपालिका निवडणुकीनंतर तीन वर्ष प्रशासक बसले. तब्बल आठ वर्षांनंतर राजकीय क्षेत्रासह सर्वसामान्य नागरिकांना देखील नगरपालिका निवडणुकीचे वेध लागले. तुळशी विवाहानंतर लग्न समारंभाचा धडाका सुरू होईल, मात्र नगरपालिका निवडणुकांची देखील लगीनघाई सुरू झाली आहे. दोन हजार दोन मध्ये प्रथमच लोकनियुक्त नगराध्यक्ष म्हणून काँग्रेस पक्षातर्फे रत्ना चंद्रकांत रघुवंशी विजयी झाल्या होत्या. दोन हजार दोन ते दोन हजार सतरा पर्यंत सलग नगराध्यक्ष पदाची धुरा रत्ना चंद्रकांत रघुवंशी यांच्याकडे होती. न्यायालयाच्या निकालानंतर आता पुन्हा नगरपालिका निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. सध्या सोशल मीडियावर आगामी निवडणुकीत नंदुरबार नगरपालिकेचे नगराध्यक्ष कोण होतील यावर चर्चेला उधाण आलंय. राज्यात शिवसेना भाजप युती असली तरी नंदुरबार जिल्ह्यात अद्याप चित्र स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना संपर्क प्रमुख आणि विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या नेतृत्वाखाली पुन्हा एकदा नगराध्यक्ष पदासाठी सौ रत्ना चंद्रकांत रघुवंशी यांच्या नावाची चर्चा आहे. तर भारतीय जनता पार्टीकडून भाजपचे जिल्हा महामंत्री सदानंद पृथ्वीराज रघुवंशी यांचं नाव अग्रक्रमावर आहे. सोशल मीडियावर नगराध्यक्ष पदासाठी या दोन्ही उमेदवारांपैकी कोण असावं याबाबत जनतेचं मत जाणून घेण्यात येत आहे. एकूणच नंदुरबार नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाबाबत नंदुरबार शहरात चर्चेला उधाण आलंय.